छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शेतकऱ्याला हमीभाव मिळालाच पाहिजे. डीबीटी हटाव, राशन बचाव. डीबीटी हटाव, राशन बचाव. डीबीटी हटाव.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटा आणि अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं ग्रामीण शेतकरी, शेतमजूर, गरिबांचे ज्वलंत प्रश्नांना घेऊन प्रचंड बोंबाबोंब मोर्चा संपूर्ण चांदूर रेल्वे शहराच्या मुख्य रस्त्यानं जोरदार नारेबाजी करत चांदूर रेल्वे उपविभागीय कार्यालयावर पोहोचलाय. या मोर्चामध्ये केंद्र सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या बजेट शेतकरी, मजूर व कामगार विरोधी असल्यामुळे बजेटचा निषेध करून शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव द्यावा, बी बियाणं खतांवर अनुदान देण्यासाठी कार्यवाही करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशा ग्रामीणचा जनतेच्या विविध मागण्या मोर्चामध्ये काढण्यात आल्या होता. एस डी ओ कार्यालयामध्ये उपलब्ध नसल्यामुळे त्यांचा निषेध करण्यात आला व कनिष्ठ अधिकारी यांना निवेदन देऊन प्रश्न निकाली न काढल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. या मोर्चामध्ये तालुक्यातील शेकडो शेतकरी, शेतमजूर सहभागी होते. किसान सभेचे कार्याध्यक्ष देविदास राऊत, महादेवराव गारपवार, श्याम शिंदे, दिलीपराव श्यामामोहन, रामदास कारमोरे, रेखा कुमरे, मंदा नंदरधणे, मोहसिन खान, सुभाष खांडेकर, अशोक गवई, प्रवीण ठाकरे आदी महिला पुरुष या मोर्चामध्ये सहभागी होत्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.